नमस्कार, मी राजेभाऊ मोगल, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघतोय मस्साजोग येथील सरपंच santoshdeshmukh यांची हत्या झाल्यानंतर कसे नवीन नवीन प्रश्न उपस्थित झालेले आहेत. काही आरोपी अटक आहेत, अजूनही एक आरोपी पोलिसांना सापडत नाही. पोलीस त्याला शोधत शोधत नाहीत का का पोलिसांना तो शोधायचाच नाही, असा एक प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होतो. आणि या हत्येचा सूत्रधार म्हणून Walmikkarad याचं नाव घेतलं जातं आणि Walmikkarad हा मंत्री dhananjaymunde यांचा अत्यंत निकटवर्ती आहे, व्यावसायिक भागीदार आहे. त्यामुळं या प्रकरणाची निष्पक्षपणे चौकशी व्हावी म्हणून dhananjaymunde यांनी राजीनामा द्यावा यासाठी सत्ताधारी पक्षासह विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधी देखील मागणी केलेली आहे. मात्र ते राजीनामा द्यायला तयार नाहीयेत. नैतिकता वगैरे वगैरे असे बरेचसे विषय पुढे आलेत. त्यांचे राष्ट्रीय नेते अजित पवार यांनी देखील एक छातीचा त्यांच्यासाठी का कोट केला का काय असं देखील बोललं जात आहे. त्यामुळं कुठंतरी या विषयाकडे लक्ष वेधत असतानाच त्यांना वाचवण्याचं काम देखील कसं सुरू आहे आपण बघतोय. मात्र कुठंतरी वातावरण शांत व्हायलाच तयार नाहीये. या प्रकरणाची वेगळ्या अर्थाने चर्चा होतीये. Walmikkaradला अद्यापही त्या याच्या संतोष देशमुखांच्या खुनाशी, हत्येशी अजून तितकं लिंकअप केलेलं नाहीये. त्यामुळं देखील कुठंतरी सरकार त्या गोष्टींना मदत करतंय का असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. सातत्याने anjalidamaniya असतील, आमदार sureshdhas असतील, आमदार संदीप क्षीरसागर असतील, खासदार बजरंग सोनवणे असतील आणि इतर लोकप्रतिनिधी असतील, या विषयावर रान पेटवतायत. तरीही याला पाहिजे त्या पद्धतीनं न्याय मिळत नाहीये. सातत्याने santoshdeshmukh यांची मुलगी वैभवी देशमुख असेल, भाऊ धनंजय देशमुख असेल, पुन्हा त्यांचा एक छोटा मुलगा असेल, त्यांच्या पत्नी असतील, सातत्याने सरकारकडे न्याय मागतायत. मात्र कुठंतरी राजकीय कोंडी धनंजय मुंडेंची झाल्यानंतर त्यांनी एक प्रयत्न करून बघितला, शेवटचा प्रयत्न करून बघितला, तो म्हणजे ते भगवानगडावर त्यांनी मुक्काम केला आणि तर त्यांच्या हाताला काहीतरी सलाईनचं एक काहीतरी वायर ते लागलेलं होतं आणि त्यांनी महंत नामदेव शास्त्री यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर त्यांनी माध्यमांना माहिती देताना dhananjaymunde यांची पाठराखण केली. मुंडे तसे नाही आहेत, त्यांना खंडणीची देखील त्यांना पार्श्वभूमी नाही आहे. आणि ही पाठराखण केल्यानंतर राज्यभरातून मोठा संताप व्यक्त करण्यात आला आहे आणि महंतच मोठ्या प्रमाणामध्ये ट्रोल झालेत.
महंताला म्हणजे तोंड दाखवायला जागा राहिली नाही किंवा त्यांना कसं बोलावं, ते एका चॅनलसोबत बोलत असताना तर मधातच ते त्या चर्चेतून उठले, असे अनेक प्रश्न आपण बघितले. तर महंतांना बोलायला लावून धनंजय मुंडेंनी हा शेवटचा डाव खेळून बघितलाय का, असा प्रश्न उपस्थित झाल्यानंतरच हा शेवटचा डाव मात्र फेल गेलाय. आणि लागलीच देशमुख कुटुंबीय भगवानगडावर महंत नामदेव शास्त्रींना भेटले आणि काही प्रश्न उपस्थित केले. त्या ठिकाणी माध्यमांचे प्रतिनिधी देखील उपस्थित होते आहे. त्यांनी प्रश्न उपस्थित केल्यानंतर डोळ्यात अंजन घालणारं ते त्या ठिकाणची तो प्रसंग होता. त्यामुळं कुठेतरी नामदेव शास्त्रींनी देखील त्या संतोष देशमुखांची कन्या वैभवीच्या डोक्यावर हात ठेवून देखील आम्ही तुमच्या सोबत आहोत अशी एक भूमिका घेतलेली आहे. मात्र या निमित्ताने नामदेव शास्त्रींना मी खरंच तुमच्या सोबत हे दाखवून देण्याची खरं तर एक मोठी संधी या निमित्ताने उपलब्ध झालेली आहे. कारण महंताची सोशल मीडियावर अत्यंत वाईट पद्धतीनं चर्चा झालेली आहे, त्यामुळे एक संधी ही उपलब्ध झालेली आहे. धनंजय मुंडेंचा शेवटचा जो डाव होता किंवा शेवटचा प्रयत्न जो होता तो कुठेतरी फेल गेलेला आहे. आणि आता तर sureshdhas पण थांबायचं नाव घेत नाहीयेत, त्यांनी परत पुन्हा तेच ते विषय उपस्थित केलेले आहेत. आणि केवळ Walmikkarad किंवा इतर त्यांचे जे सहकारी असतील त्यांनी केवळ संतोष देशमुखच नाही तर इतर वंजारी समाजाचे जे आहेत व्यक्ती ज्यांना राजकीय पार्श्वभूमी होती त्यांच्या हत्या कशा झाल्यात, त्यांना मारहाणी कशा झाल्यात, त्यांना वेगवेगळ्या गुन्ह्यात कसं अडकवलं याचा देखील त्यांनी पाढा वाचला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणाची 4-5 दिवस माहिती घेऊन अभ्यास केल्यानंतर उद्या anjalidamaniya ह्या पत्रकार परिषद घेणार आहेत आणि त्यांनी नेमका अभ्यास काय केलाय त्या माध्यमांसमोर सांगणार आहेत. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या समोर जे संकट आहेत ते कुठंतरी आता थांबायचं नाव घेत नाहीयेत. शेवटचा डाव देखील तो फसला, तो त्यांच्याही अंगलट आलाय, महंत नामदेव शास्त्रींच्या देखील अंगलट आलाय. आता anjalidamaniya यांनी नवीन आरोप केल्यानंतर पुढं काय होणार, त्या काय आरोप करतायत, भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने त्या काय बोलतायत, केवळ Walmikkarad ह्या प्रकरणाचा, संतोष देशमुखाच्या प्रकरणाचा सूत्रधार आहे म्हणून आणि तो धनंजय मुंडेंच्या जवळचा आहे म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जावा अशी मागणी तर होतच आहे. यासोबतच dhananjaymunde यांनी बोगस बिलं उचललीत असा देखील आरोप sureshdhas यांनी स्वतः अजित पवार यांच्या समोर केला. अजित पवारांकडे तसा पेन ड्राईव्ह देखील दिल्याची त्यांनी माहिती सांगितली. 70 कोटीहून अधिक तो घोटाळा आहे. पीक विम्याचा एक मोठा घोटाळा त्यांनी सांगितलेला आहे. परळी पॅटर्न कसा फिरला आहे, कशा बोगस पद्धतीने इतर शेतकऱ्यांच्या जमिनीवर इतर नावं घालून कशा पद्धतीनं त्या ठिकाणी तो घोटाळा झाला आहे. हार्वेस्टरच्या संदर्भातली जी माहिती त्यांनी दिली किंवा इतर शेतकरी काही पुढे आले, तोही मोठा घोटाळा आहे. तसेच फवारणी यंत्राच्या संदर्भात देखील काही ताशेरे त्या ठिकाणी त्यांच्यावर उडवले. त्यामुळं एकूणच राजकीय संकट मोठं ओढवलेलं असताना आता ह्या संकटाला ते कसं सामोरं जातात, उद्याच्या प्रेसमध्ये anjalidamaniya यांच्या प्रेसमध्ये नवीन काय मुद्दे येतात याकडं बघणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं कुठंतरी धनंजय मुंडेंची एक मोठी कोंडी झालेली आहे आणि ही आता कोंडी कशी फोडायची, त्यांच्यासमोर तर प्रश्न आहेत, त्यांचे राष्ट्रीय नेते जे आहेत अजित पवार यांच्यासमोर देखील हा मोठा प्रश्न असणार आहे. त्यामुळं आपल्याला आता anjalidamaniya यांनी काय बोलतायत हे आपल्याला आता आपल्यालाच नाही तर राज्याला देखील एक उत्सुकता लागलेली आहे, ते पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याला काय वाटतं आपण देखील कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हावं. आमचे व्हिडिओ शेअर करावेत, लाईक करावेत. धन्यवाद.